श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळी स्वामी मूर्ती दाखवलेल्या आहेत, म्हणजे गजलक्ष्मी दाखवलेल्या आहेत, गाय वासरू, सुंदर असं गाय वासरू दाखवलेलं आहे, बऱ्याच गोष्टी दाखवलेल्या आहेत. तर सकाळचा व्हिडिओ पाहिला नसेल तर अवश्य जाऊन बघा. आत्ता पण मी एक असा व्हिडिओ घेऊन आले आहे जो तुम्हाला रंकाचा राजा बनवू शकेल अशी वस्तू तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खरोखर म्हणजे रत्न किंवा खडे राशीप्रमाणे किंवा कॉमन जे खडे असतात ते घातल्यामुळे माणसाच्या आयुष्यामध्ये अनेक अनेक संधी उपलब्ध होतात आणि माणसाला आशेचा किरण मिळतो आणि त्याची कमाई दुपटीने, तिपटीने, चौपटीने वाढते, पगार वाढ होते किंवा बिझनेसमध्ये ग्रोथ होते, अनेक गोष्टी घडतात. आता सगळ्यांना माहित आहे सुप्रसिद्ध सलमान खान फिरोजा रत्न कायम त्याच्या ब्रेसलेटमध्ये धारण करतो. फिरोजा हा का घालावा, तर फिरोजा ह्याच्यामुळे आपल्याकडे पाहिजे तेवढा पैसा येत राहतो, आपण फेमस होतो आणि आपल्यातली जी आतली खरी आपल्यात जो गट्स असतात ना, प्रत्येका व्यक्तीमध्ये एक गट्स असतो बघा, तो जोपर्यंत बाहेर येत नाही, तुझी कला काय आहे हे जोपर्यंत तू ओळखत नाहीस तोपर्यंत तो माणूस माणूस नाही. आणि जेव्हा त्याला कळतं की मी कोण आहे, मला काय करायचंय, त्या दिवशी त्याचं नशीब चमकलं म्हणून समजा. आता मी सुद्धा इतके दिवस म्हणजे 4 वर्षापलीकडेपर्यंत काहीच करत नव्हते. मात्र जेव्हापासून मला कळलं की माझं क्षेत्र यूट्यूब हे आहे किंवा मला ह्याच्यामध्ये मला प्रगती करायची आहे, ह्याच्यात मला माझं करिअर करायचं आहे, तेव्हापासून मी मागं हटले नाही. आणि माझा विश्वास आहे रत्नांवर, खड्यांवर, सगळ्यावर. तर तुम्ही माझ्या गळ्यातही बघू शकता मी फिरोजा घातलेला आहे आणि आज मी ही अंगठीही घातलेली आहे. आणि हे ओरिजिनल अमेरिकन दोन प्रकारचे येतात. आता हे एक प्रकार येतो बघा, हा कमीमध्ये येतो, हा जो आहे तो कमीमध्ये येतो, पण मी आणताना हा गळ्यात ठीक आहे, पण अंगठीचा मी चांगल्यातलाच आणलेला आहे. आणि हा डाव्या हातात असा मधल्या बोटात तुम्हाला घालायची आहे ही अंगठी. ही जी अंगठी आहे मी या मागवलेल्या आहेत, म्हणजे स्वतः तयार करून घेतलेल्या आहेत आणि या ॲडजस्टेबल आहेत, म्हणजे याला मागे ॲडजस्ट तुम्हाला पाहिजे तेवढी, तुमचं बोट लहान असेल मोठं असेल तर तुम्हाला करून घेता येईल. हा घातल्यानंतर काही दिवसातच, अगदी 8 दिवसातच तुम्हाला याचे परिणाम दिसून येतील. कारण फिरोजा रत्न हा भाग्य बदलणारा रत्न आहे असं म्हटलं जातं. खूप यातले अगदी लाख रुपयापर्यंतचे सुद्धा फिरोजा येतात, पण मी आपल्या सर्वसामान्यांना परवडेल आणि शिवाय इफेक्ट होईल जितका असा काळसर फिरोजा असतो की नाही, पूर्ण जो अगदी निळा असतो, म्हणजे थोडक्यात असा तो जास्त फरक नाही पडत. आता मी गळ्यातही बदलणार आहे, ह्यातलाच मागवलेला आहे आपल्या सगळ्यांनाच. तर गळ्यात आणि अंगठी किंवा नुसती अंगठी सुद्धा तुम्ही धारण करू शकता. डाव्या हाताच्या मधल्या बोटात तुम्हाला ही घालायची आहे. तर ही अंगठी तुम्ही त्वरित मागवा, कारण किती पीस मी मागवलेत आता फक्त 12 पीस मागवलेले आहेत.
आणि 12 जण असतील ते भाग्यवान जे लगेच ऑर्डर करतील आणि त्यांच्यापर्यंत लगेच ही वस्तू पोचतील. बघा, तुम्हाला ज्यांना ज्यांना हवं आहे आणि ज्यांना ज्यांना आपलं नशीब चमकवायचं आहे, ज्यांना खरंच रंकाचा राजा किंवा करोडपती व्हायचं आहे, त्यांनी हे रत्न धारण करावं. आता तुम्ही म्हणाल मग भिकारी पण करोडपती होईल का? तर भिकाऱ्यानं सुद्धा जर स्वतःची बुद्धी वापरली किंवा त्यानं काहीतरी कला दाखवली, भीक न मागता, भीक मागायचा विचार सोडून काहीतरी करायचं ठरवलं, तर खरंच त्याचे शनी, त्याचा राहू कुठेतरी खराब असेल, त्याचा कर्माच कुठेतरी खराब असेल, म्हणून बिचारा त्या भिकाऱ्यावर भीक मागायची वेळ येते. मात्र आपल्यासारख्या ज्या व्यक्ती आहेत, ज्या आपण ग्रोथ करू शकतो, त्या नक्कीच ग्रोथ करतील. ह्याच्यासोबत नुसतं हे धारण केल्यावर प्रगती सुधारेल का? तर नाही. ह्याच्यासोबत तुम्हाला भरपूर कष्ट करायचे आहेत, डोकं लढवायचं आहे की आपण कुठून कुठून आणि कसा पैसा कमवू शकतो. अगदी नक्की तुम्हाला यश येईल फिरोजा रत्नामुळे, याची मी गॅरंटी देते, कारण हे चांगल्यात चांगलं मी मागवलेलं आहे. काळजी करू नका, तुमच्यावर ह्याचा नक्की परिणाम होईल. ज्यांना हवी त्यांनी मागवा. साईजचा कोणताही इश्यू नाही, कारण साईज ॲडजस्टेबलच्या या रिंग्स आहेत. अशाच आपल्याला अनेक गोष्टी घेऊन पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. उद्या आषाढी एकादशी आहे, सॉरी, उद्या मी आषाढी एकादशीचे उपायांचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. 2 व्हिडिओ उद्या येतील, तर तेही नक्की बघायला विसरू नका आणि आज सकाळचाही व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.